नमस्कार, मी सोनाली Swadisht recipe Katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत झटपट अशी होणारी तांदळाची खीर. आता पितृपक्ष पंधरवडा चालू आहे, त्यामुळे घरोघरी तांदळाची खीर, गव्हाची खीर बनवली जाते. त्यातलाच आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. ही खीर करायला खूप सोपी आहे आणि अचानक कोण पाहुणे घरी आले की त्यांच्यासाठी काही गोड पदार्थ बनवायचा असला की तुम्ही ही तांदळाची खीर बनवून देऊ शकता. खूप मस्त अशी लागते आणि कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळा बनवून तयार होते. त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लगेच रेसिपीला आपण सुरुवात करू. साहित्य काय घेतलंय ते पाहूयात. 2 चमचे इथे मी आंबे मोहर तांदूळ घेतला आहे. तुम्ही आंबे मोहरऐवजी घरातला रेग्युलर किंवा कोणताही तांदूळ वापरू शकता, बासमती, बासमती तुकडा, इंद्रायणी. इथं मी 2 चमचे आंबे मोहर तांदूळ अर्धा तास झालं पाण्यामध्ये भिजत घालत ठेवला आहे, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून. सोबतच मी घेतले आहे ते वेलची पूड आणि जायफळ पूड. 2 मोठे चमचे ते पिस्त्याचे काप घेतले आहेत, 2 मोठे चमचे बदामाचे काप, 2 मोठे चमचे ते मी काजूचे काप घेतले आहेत आणि अर्धी वाटी इथं मी खोलेला ओला नारळ घेतला आहे. त्याच्या पाठीमागची साल मी काढून टाकली आहे, त्यामुळे पांढरा शुभ्र दिसत आहे. आणि सोबतच आपल्याला लागणार आहेत 10 ते 15 केशरच्या काड्या. तुमच्याकडे नसतील तर नाही टाकल्या तरीही चालतील, पण असतील तर अवश्य वापरा. खूप छान रंग आणि स्ट्रक्चर येतं. आणि सोबतच अर्धा लिटर दूध आणि अर्धा कप साखर लागणार आहे. रेसिपी आपण पुढे सुरुवात करूयात. तर इथं मी जे 2 चमचे भिजवलेले आंबे मोहर तांदूळ होते ते मस्त असे भिजलेले आहेत. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेऊयात. तर मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेतल्यामुळे मी पाण्यासोबतच हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि याचं टोपण लावून आपण याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. अगदी फाईन पेस्ट करायची नाही, रवाळ कण राहिले पाहिजेत यामध्ये. तर हे बघा असे. तर आता आपले तांदूळ वाटून झाले आहेत, आपण पुढची स्टेप पाहूयात. त्यासाठी मी एका गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध वापरलेलं आहे. तुम्ही कोणतंही दूध वापरू शकता. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि असं पळीने किंवा उलटण्याने असं हलवत हलवत आपण याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आणि आपल्या दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर या पद्धतीने आपण अजून थोडंसं मिक्स करून घेऊयात. तर 1-2 मिनटं अशीच उकळी काढत मिक्स करून झाल्यानंतर जे आपण तांदूळ वाटून घेतले होते ते असे थोडेसे हलवून थोडे थोडे करून आपण या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. एका हाताने पळीने असे मिक्स करायचं आहे आणि काही मिक्सरच्या भांड्याला तांदळाचे कण असतील तर त्याच कढईमधले दूध घेऊन त्यामध्ये मिक्स करून ओतून घ्यायचं आणि एकदा मिक्स करून घेऊयात.
मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. तर तांदळासोबतच आपण ड्रायफ्रूट्स टाकायचे म्हणजे ते खूप छान शिजले जातात आणि खूप छान फ्लेवर येतो. जर तुम्हाला असे ड्रायफ्रूट्स आवडत नसतील तर तुम्ही काय करा, थोडेसे तुपावरती तळून टाकू शकता. पण आमच्या घरामध्ये कोणाला तूप आवडत नसल्यामुळे मी असेच टाकते. असंही खूप छान खीर होते, नक्की करून बघा एकदा. ह्याला मिक्स करून घेतलं, एक उकळी आलेली आहे. तर आता आपण असं अधेमध्ये हलवत हलवत आपण याला 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायची आहे या खिरीला. तर अधेमध्ये असं आपण हलवत हलवत मिक्स करत ही खीर शिजवायची आहे. तर या पद्धतीने तर आपण पाहूयात खूप छान अशी खीर होते आपली. तर बघा 7 ते 8 मिनटं मी असंच हलवत हलवत ही खिरीला शिजवून घेतलेलं आहे. तर अशी कडेची साय मोडत मोडत आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे, म्हणजे अशी रबडीदार खीर होते, रिचनेस खूप छान येतो खिरीला. तुम्ही पाहू शकता मस्त अशी दाटसर आत्ताच झालेली आहे. तर बघा खूप छान फ्लेवर येत आहे या पद्धतीने केल्यावरती. आणि आता आपण शिजले का पाहायची, तर हे बघा असा तांदळाचा कण घ्यायचा आणि हातावरती पाहायचा, अगदी मऊसूद असा तांदळाचा कण शिजलेला आहे, म्हणजे आपली खीर ऑलमोस्ट शिजलेली आहे. आता शेवटी आपण यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे आणि जो आपण खोलेला नारळ आहे ना तो नारळसुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि 10 ते 15 केशरच्या काड्या. खूप छान फ्लेवर येतो, अवश्य वापरा एकदा, नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप मस्त अशी टेस्ट येते. आणि आता याला आपण मिक्स करून घेऊयात. तर बघा किती दाटसर अशी आत्ता झालेली आहे, खूप छान टेस्ट येते या पद्धतीने केल्यानंतर. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याला 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊयात, म्हणजे साखर चांगली मिक्स होईल. तर हे बघा मस्त असा कलर आलेला आहे, खूप छान अशी आपली खीर शिजलेली देखील आहे. रिचनेस तुम्ही पाहू शकता, अगदी मलाईदार रबडीदार अशी आपली खीर बनून तयार झालेली आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला जायफळ पूड आणि वेलची पूड टाकून घ्यायची आहेत. 7 ते 8 मी वेलची घेतल्या होत्या आणि थोडासा तुकडा जायफळाचा मी कुटून घेतलेला आहे. आणि बघा मस्त अशी आपली रबडीदार तांदळाची खीर बनून तयार झालेली आहे. तुम्ही पण या पितृपक्ष पंधरवड्यात ही खीर नक्की ट्राय करा आणि किंवा अचानक कोण पाहुणे आले घरी तर ही खीर त्यांना नक्की करून द्या, खूप खुश होतील. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की कशी झाली आहे ती. आणि हो, तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील तेही मला सांगा. रेसिपी जर आवडली तर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्सला नक्की शेअर करायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.